आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपण ज्या पद्धतीने काल प्लॅनिंग केलं होतं, आपलं प्लॅनिंग असं होतं की मार्केटनं आता जरा असं पुलबॅक दिलेला आहे तर आहे तसं बऱ्यापैकी जरा कंटिन्यू कॉल साईडला तर रॅली व्हायला पाहिजे होतं, असा आपला एक व्ह्यू होता. पण तुम्ही त्या व्ह्यू नुसार जर आज बघितलं तर मार्केटनं ऑलमोस्ट त्याच लेवलनं स्टार्टिंग जर पुट साईडला आलं आणि ऑलमोस्ट आपलं पंच्याण्णव टक्के टार्गेट त्यांनी कंप्लीट करून तिथून एक डब्ल्यू पॅटर्न बनवला होता आणि ह्याच डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपण एक ट्रेड पण दिला होता. जर तुम्ही आपल्या मेन ग्रुपला जर असाल तर तुम्हाला ट्रेड पण दिसायला मिळाला असेल. तर ह्या दरम्यान तो ट्रेड दिला होता, तिथून बघा मार्केटनं आपली इथे एक कंडिशन होती, त्या कंडिशनचं टार्गेट पण अचीव्ह करून दिलं आणि इथली पण कंडिशनचं अचीव्ह केलं. म्हणजे कंटिन्यू इथून इथपर्यंत म्हणजे एक्झॅक्टली चोवीस नऊशे पंच्याण्णव बसून पंचवीस एकशे सत्तावीस म्हणजे ऑलमोस्ट दीडशे पॉईंट्स आपलं प्रेडिक्शनचं होतं आणि ते दीडशे पॉईंट्स प्रेडिक्शनच्या जोरावर टार्गेट अचीव्ह करून दिलेला आहे. तर विचार करा, दीडशे पॉईंट इथं झालं तर तुमचं ऑप्शनचा ट्रेड कुठून कुठे गेला असेल. आपण ह्या दरम्यान पण एक ऑप्शनचा ट्रेड दिला होता, एक्झॅक्टली हे ब्रेक केल्यावर तर तो ट्रेड एक्झॅक्टली शंभर पासून दोनशेला गेला. तर अजून एक जो ट्रेड होता तो आधीही दिला होता आणि तो ट्रेड जर तुम्ही बघितला तर दोनशे तीस आणि दोनशे चाळीसच्या पण वरती क्रॉस केला होता. म्हणजे ऑलमोस्ट एकशे वीस ते एकशे तीस टक्के रिटर्न्स आज फक्त एका ट्रेडवर आपण फक्त जर तुम्ही आमचा जर प्रेडिक्शन फॉलो केला असता तुम्ही मिळवला असता. तर आजच्या व्ह्यू नुसार बघा, ह्या व्ह्यूच्या वरती मी एकही व्ह्यू टाकला नव्हता, एकही सपोर्ट नव्हता, एकही रेजिस्टन्स नव्हता आणि ह्या वरती मार्केट केलेलं नाही. जसं आपण प्लॅनिंग करतोय त्या प्लॅनिंगच्या अगेन्स्ट जात नाही आणि त्याला टच करून वरती जात नाही. म्हणजे विचार करा, आपलं सपोर्ट आणि रेजिस्टन्स किंवा आपण जे काढण्याची जी वृत्ती आहे त्या कशा लेवलची असेल किंवा कसं माइंडसेट असेल. तर एक्झॅक्टली आपण हे जे सपोर्ट आणि रेजिस्टन्स करतोय ह्याला कुठलं इंडिकेटर नाही किंवा कॅन्डलस्टिक नाही किंवा कुठलीही कॅल्क्युलेशन सिस्टीम असं काहीच नाही ओआय वगैरे. तर एक्झॅक्टली सायकोलॉजिकल लेवल असं ह्याला म्हणतात आणि सायकोलॉजिकल लेवल ड्रॉ करणं एकदम सोपं आहे, फक्त बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन वाटतंय. तर बऱ्याच जणांना असं पण वाटतं की आपण कॉल साईडला येतो आणि पुट साईडला इथं पण देतोय. तर तुम्ही ही जर लेवल जर सकाळी बघितलं असेल किंवा ही जर लेवल जर सकाळी बघितलं असेल तर ह्या ठिकाणी मी कुठल्याही ठिकाणी पुटला मेन्शन केलेलं नव्हतं. एवढंच तुम्हाला मी सांगितलं होतं की ह्या झोनच्या वरती तुम्हाला इथपर्यंत टार्गेट मार्केटला द्यायला पाहिजे. ह्याच्यावरती मी काही ड्रॉ केलं नाही, त्याच्यावरती मार्केट केलेलं पण नाही. आता आपल्याला कंडिशन बघा, तुम्ही आहे तसं इथं कॉलला बसू शकता किंवा ह्या दरम्यान पुटला इथं कुठेही कॉलला ट्राईंग करायची नाही. हा पूर्ण सेलिंग झोन आहे. एकतर ह्या झोनला तुम्ही बाईंगला बसू शकता. आपण कुठेही सी आणि कुठे पण पी घ्या असं अंदाज म्हणजे काही सांगत नाही. जे पण आहे ते सेलिंग झोन आणि बाईंग झोनवर ठरलं जात आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्ही आज माझ्या हिशोबाने बघितला असेल जर या व्हील म्हणजे ह्या मुवमेंटला. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज रोज आपलं प्रेडिक्शन पडल्या पडल्या तुमचं तुम्हाला समजून जाईल आणि प्रेडिक्शनच्या नुसार तुम्ही अनुमान लावू शकता की मार्केट कसं होऊ शकतं. प्लस ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवल तुम्ही स्वतः ड्रॉ करून तुमच्या चार्टवर बघा आणि ते वर्किंग एकदा करून बघा, म्हणजे तुमचं तुम्हाला ॲक्युरसी समजून जाईल. तर एक्झॅक्टली बघा, निफ्टीमध्ये जसं आपण प्लॅनिंग केलं त्या पद्धतीने उद्या प्लॅनिंग करायचं. हा पूर्ण सेलिंग झोन असणार आहे, ह्याच्यावरतीच बाईंगला आपण बसणार आहोत. तर एक्झॅक्टली बाईंग झोन तो सेफच आहे आणि त्याच्यानंतर अजून एक बाईंग झोन आहे तो म्हणजे हा.
ह्याही दरम्यान बाईंगला मार्केटला एक येऊ शकतं आणि इथून मुवमेंट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. प्लस इथं पण एक सेलिंग झोन आहे, तो सेलिंग झोन आपण मी इथं ड्रॉ करतो. तर ह्या पण दरम्यान थोडं सेलिंग होऊ शकते, अन्यथा तुम्हाला आहे तसं बाईंग कंटिन्यू दिसून येऊ शकतं. तर हे झालं निफ्टी. त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टी, कारण उद्या बँक निफ्टीची एक्सपायर आहे. आता समजा जर निफ्टीने त्या कॉल साईडला जर कन्वर्ट केला, निफ्टी जर वन साईड रॅलीमध्ये जर सुरुवात केली तर जसं आपलं इथलं विषय आहे म्हणजे एक्झॅक्टली एकावन्न हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्रॉस केला तर तुम्हाला डायरेक्ट एकावन्न हजार आठशे अठ्ठ्याहत्तर ही लेवल दिसून येणार. तर एक्झॅक्टली ही लेवल एवढी सेलिंग झोन होती की ह्याच्या आधी पण ह्या लेवल पासून मार्केटनं भरपूर वेळा रिजेक्शन केलेलं आहे, पण आता ते रिजेक्शन टिकू शकतं असं मला वाटत नाही. पण तुम्हाला आहे जसं कंटिन्यू वन साइड दिसून येऊ शकतं, म्हणजे झिरो झिरो ट्रेड चांगल्या पद्धतीने बसू शकतो. तीस रुपयाचा पण शेअर्स कधी तीनशे गेला तर तुमचा तुम्हाला हे पण कळणार नाही. फक्त ॲक्युरेट लेवलला तुम्ही बाईंग करा आणि ॲक्युरेट लेवलला तुम्ही प्रॉपर सेल करा. प्रॉपर स्टॉप लॉस लावून उद्या वर्किंग करा, कारण मुवमेंट्स उद्या फास्ट असू शकतात. आज आणि परत काल जशी मुवमेंट झाली तसे उद्याही मुवमेंट फास्ट होण्याचे चान्सेस आहेत. तर एक्झॅक्टली बघा, आपण बँक निफ्टीमध्ये टाइम फ्रेम पंधरा मिनिट वापरतो आणि त्या पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमनुसार आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्या पद्धतीने आज प्रॉपर घडलंय. तर एक्झॅक्टली बघा, आपलं प्लॅनिंग एकदम बेस्ट होतं की ह्या झोनच्या खाली फुटला पण ह्या झोनला अजिबात क्रॉस केला नाही. जे पण केलं परत कॉल साईडला गेलं, कॉल साईडला ब्रेक केलं, स्टॉप लॉस हा झाला, स्टॉप लॉस मर्ज करून म्हणजे ऑलमोस्ट रिटेस्ट करून मार्केटने एकावन्न हजार अडुसष्ट पासून एकावन्न हजार तीनशे ह्या लेवलला गेला. दोनशे पॉईंट्स आहेत, पण ते दोनशे पॉईंट पण बारके नाहीत, पण ऑप्शनमध्ये एकशे वीस ते एकशे तीस पॉईंटची रॅली होत्या आणि एकशे वीस पॉईंट बँक निफ्टीमध्ये काढणं किंवा कंटिन्यू त्यामध्ये थांबणं not a joke. पण आपले प्रिडिक्शन किंवा आपले जे लेवल्स आहेत तिथूनच जाणार आणि तिथूनच रिव्हर्स होणार. तुम्ही विचार करू शकता इथूनच अप झालं आणि इथूनच परत रिव्हर्स आला आणि पहिल्या लेवलला फक्त आपण कुठला कंडिशन होती त्याच झोन पासून मार्केटने रिव्हर्स केलं. म्हणजे विचार करा आपल्या लेवल्स कशा असतील आणि कशा पद्धतीने वर्किंग करतात. ओके, तर उद्या जसं सांगितलं आहे तसं आपण इथं वरच्या कॉलला बसू शकतो, इथं कुठला परत आपण एंट्री घेऊ शकतोय. हे फक्त पुढचा व्ह्यू आपला ह्या साईडला येणार आणि कॉलचा व्ह्यू ह्या साईडला येतोय. ओके, आहे तसं तुम्ही कंटिन्यू प्रेडिक्शन आपलं फॉलो करा. आहे तसं बँक बँक निफ्टीमध्ये आपण सेम वर्किंग करणार आहे. उद्या फक्त एवढंच की एकावन्न हजार तीनशे अठ्ठ्याण्णव जर क्रॉस झालं तर तुम्हाला डायरेक्ट एकावन्न पाचशे नव्याण्णव आणि एकावन्न हजार आठशे अठ्ठ्याहत्तर ही माझी कमेंट म्हणजे कमेंटमेंट असल्यासारखं म्हटलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला वन साइड आली दिसून येऊ शकते, फक्त तुम्ही प्रॉपर बाईंग झोनला बाईंग करा. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.